नमस्कार. उद्या गुढीपाडवा व मराठी नूतन वर्षाची सुरुवात. तर सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाडव्यानिमित्त खीरपुरी बनवूयात. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण आज रव्याची खीर बनवणार आहोत. त्यासाठी गरम कढईमध्ये दोन चमचे तूप टाकले व दोन ते तीन चमचा रवा टाकून व्यवस्थित असा भाजून घेतला. रवा आपल्याला आपण शिऱ्यासाठी भाजतो ना, अगदी त्याप्रमाणे भाजून घ्यायचा आहे. थोडा लालसर झाल्यानंतर रवा एका बाजूला काढून घेऊ. रव्याची खीर व पुरी अप्रतिम अशी चवीला लागते. अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस व काही ड्रायफ्रूट्स येथे मी घेतलेले आहेत. नंतर त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून खिसलेले खोबरे टाकून आपण लालसर होईपर्यंत व्यवस्थित असे भाजून घेऊयात. रव्याची खीर बनवण्यासाठी खूप सोपी पण चवीला अगदी अप्रतिम अशी लागते. तर खोबरे आपले भाजून तयार झालेले आहे. खोबरे भाजल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेला रवा टाकून घेऊयात. रवा व खोबरे एकदम एकजीव करून घेऊन त्यामध्ये नंतर दूध टाकून घेऊयात. इथे मी अर्धा लिटर दूध वापरलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. भाजलेल्या रव्यामध्ये दूध टाकल्यानंतर रवा खाली चिटकण्याची व घट्ट होण्याची शक्यता असते, त्या त्यामुळे खीर अगदी व्यवस्थित अशी ढवळून घ्यावी. नंतर एका वाटीमध्ये दोन चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेऊन त्यामध्ये थोडे दूध टाकून पावडर एकदम व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तयार केलेली कस्टर्ड पावडरची पेस्ट आपण खिरीमध्ये टाकून घेऊ. खिरीमध्ये पेस्ट टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे खिरीची चव खूप छान लागते. नंतर त्यामध्ये तयार ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेऊ. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी काजू, बदाम, पिस्ता व चारोळे टाकलेले आहेत. नंतर त्यामध्ये एक वाटी साखर टाकून व्यवस्थित ढवळून घेऊयात. ही खीर आपण पुरीवर खाण्यासाठी करत आहोत, त्यामुळे खीर जरा घट्टच प्रमाणामध्ये करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार विलायची पावडर टाकून घेऊन व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. खिरीमध्ये साखर टाकल्यानंतर अगदी दोन मिनिट खीर उकळून घेऊ व नंतर गॅस बंद करू. तर आपली रव्याची खीर अगदी व्यवस्थित परफेक्ट अशा प्रमाणात तयार झालेली आहे. खीर तयार करून घेतली. आता आपण बटाट्याची भाजी करूयात. त्यासाठी त्यासाठी छोटी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आपण भाजून घेऊ. गरम कढईमध्ये खोबऱ्याचे काप टाकून लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. खोबरे भाजल्यानंतर बाजूला काढून घेऊ व त्याच कढईमध्ये एक वाटी उभा चिरलेला कांदा भाजण्यासाठी ठेवून देऊ.
कांदा देखील लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. कांदा भाजल्यानंतर थंड करण्यासाठी ठेवू. दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडण्यासाठी मी इथे ठेवलेले आहेत. बटाट्याच्या भाजीत टाकण्यासाठी मटार मी अगोदरच भिजत ठेवलेली होती. ही मटार पाच ते सहा तास भिजवून घेतली आहे. भिजवलेली मटार एका छोट्या पातेल्यामध्ये ठेवून उकडण्यासाठी ठेवू. मटार उकडताना त्यामध्ये थोडे मीठ टाकून घेऊयात. मटार उकडण्यासाठी ठेवल्यानंतर भाजून घेतलेले खोबरे व कांद्याची पेस्ट करून घेऊ. कांद्याची पेस्ट करताना त्यामध्ये सोललेला थोडा लसूण व अद्रकचे काही तुकडे घालून सर्व एकत्र करून वाटून घेऊयात. मटार इथे उकडून तयार आहे. तुम्हाला जर ओली मटार भेटली तर तुम्ही ती वापरू शकता. बटाटा उकडून तयार आहे. उकडून घेतलेला बटाटा हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी एका गरम कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर मोहरी व जिरेची फोडणी देऊन घेऊ. नंतर त्यामध्ये तमालपत्राची दोन पाने टाकून एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून व्यवस्थित असा लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. फोडणी व्यवस्थित तयार होण्यासाठी आपण एक छोट्या आकारचा कांदा कट करून तळून घेतलेला आहे. तळलेल्या कांद्यामध्ये तयार केलेला कांदा व खोबऱ्याचा मसाला टाकून व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. कांदा व खोबरे भाजून घेऊन पेस्ट केल्यामुळे नंतर तो तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर हा मसाला तेल सोडण्यास सुरुवात करतो. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये छोटी अर्धी वाटी टोमॅटो कट करून टाकून घेऊ. तुम्ही ते टोमॅटो प्युरी देखील टाकू शकता. टोमॅटो दोन मिनिट मिक्स करून परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर व एक चमचा घरगुती सोलापुरी काळा मसाला मी इथे वापरलेला आहे. तुम्ही जर घरगुती काळा मसाला वापरत नसाल तर पूर्ण लाल तिखट वापरलं तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ टाकून सर्व एकत्र करून घेऊयात. लाल तिखट व काळा मसाला भाजीमध्ये एकत्र टाकल्यामुळे भाजीला वेगळीच अशी मस्त टेस्ट येते. मसाले तळल्यानंतर त्यामध्ये कोमट पाणी टाकून व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला भाजी कितपत घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. पाणी टाकल्यानंतर दोन मिनिट मसाला पाण्यामध्ये शिजवून घेऊ. पाण्यामध्ये मसाले शिजल्यानंतर त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर, उकडून घेतलेले बटाट्याचे काप व मटार टाकून घेऊ. बटाटा व मटार उकडून घेतलेली असल्यामुळे भाजीत जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. दोन मिनिट भाजी शिजवून झाल्यानंतर गॅस आपण बंद करून घेऊ. तर आपली आलू मटारची भाजी तयार आहे. तयार भाजीवरती थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. भाजी झाल्यानंतर आपण पुरी करण्यासाठी कणिक मळून घेऊयात.
तर त्यासाठी दोन वाटी व्यवस्थित चाळून अशी कणिक घेतली. त्याच कणकीमध्ये दोन चमचा रवा व दोन चमचे बेसन पीठ टाकले. एक चमचा साखर टाकली व चवीनुसार मीठ टाकले. पुरी करताना साखर टाकल्यामुळे पुरीला व्यवस्थित असा कलर येतो. थोडे थोडे पाणी टाकून आपण कणिक मळून घेऊयात. पुरी करण्यासाठी कणिक एकदम आपल्याला घट्ट अशी मळून तयार करायची आहे. घट्ट कणकेच्या पुऱ्या लाटण्यासाठी सोप्या जातात. तर कणिक मळून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवून देऊयात. नंतर आपण जिरा भात करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी भात अगोदरच कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला हवा तेवढा भात शिजवून घ्या. नंतर गरम कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप टाकून घेऊ. तूप टाकल्यानंतर तीन ते चार मिरचीचे तुकडे टाकू. मिरची तळल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन पत्री पान टाकले व व्यवस्थित असे तळून घेतले. नंतर त्यामध्ये चार ते पाच चमचे जिरे टाकले. आपण जिरा राईस करत आहोत त्यामुळे इथे जिरे भरपूर वापरायचे आहेत. त्यामुळे तीन ते चार चमचे मी जिरे टाकले व लालसर होईपर्यंत तळून घेतले. नंतर तयार फोडणीमध्ये शिजलेला भात टाकून व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हा भात करताना तूप वापरल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. अगदी थोड्या प्रमाणात मीठ टाकून घेऊ. मीठ भात शिजवताना टाकल्यामुळे नंतर वरून थोडेच टाकून घेऊ व चिरलेली कोथिंबीर टाक टाकून भात व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ. भात अगोदरचा शिजवून घेतलेला असल्यामुळे नंतर जास्त वेळ याला वाफलण्याची अजिबात गरज नाही. तर आपला भात तयार झालेला आहे. तर लगेच आपण आता पुऱ्या करून घेऊ. तर आपली कणिक व्यवस्थित अशी भिजून तयार झालेली आहे. छोट्या छोट्या आकाराच्या गोळे घेऊन आपण पुऱ्या लाटून घेऊ. तर इथे मी या पद्धतीमध्ये पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार पुरीची साईज तुम्ही ठेवू शकता. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण पुरी तळून घेऊ. पुरी तळताना प्रेस करून तळल्यामुळे पुरी अगदी व्यवस्थित अशी टम्म फुगते. तर आपली पुरी टम्म फुगून तयार झालेली आहे. जेवण्यासाठी ताटामध्ये खूप पदार्थ करून ताट भरगच्च केले ना तर काय खावे ते कळतच नाही. त्यामुळे दोन ते तीन पदार्थ करून ताट तयार केले तर आपण व्यवस्थित अशी त्याची टेस्ट करू शकतो. आणि स्वयंपाक करताना मदतीला कोणी नसेल ना तर स्वयंपाक देखील आपला पटकन तयार होतो. तर मोजकेच पण टेस्टी जेवण तयार केले तर सर्वजण अगदी मनापासून पोटभर जेवण करतात. सोबतच तांदळाची चकली तळलेली आहे. या चकलीचा व्हिडिओ मी उन्हाळी वाळवणामध्ये अपलोड केलेला आहे. तर आजच्या खीरपुरीची रेसिपी तुम्हाला आवडली तर या पाडव्याला जरूर करून पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.